नमस्कार, आज आपण कारणे, शास्त्रीय कारणे त्या याच्यामध्ये Part two बघणार आहोत. Midwifery A N M first year and G N M third year मिडवायफरीचा. तर फर्स्ट बघूया, प्रिक्लेम्शियामध्ये M G S O four का देतात, याचे कारणे सांगायचे आपल्याला. प्रिक्लेम्शिया प्रिक्लेम्शियामध्ये आपण एम जी एस ओ काल पण आपण बघितला एक कारण याच्यामध्ये. M G S O four गरोदरपणामुळे वाढणाऱ्या रक्तदाबामध्ये वापरले जाते. काल आपण तो क्वेश्चन बघितला होता. म्हणजे एम जी एस ओ फोरमध्ये गरोदरपणामध्ये हाय बी पी होऊ नये म्हणून अँटी हायपरटेन्सिव्ह ड्र ड्रग म्हणून वापरत होतो आपण. पण आता प्रिएक्लेम्शियामध्ये एम जी एस ओ four वापरतो, त्याचे कारण सांगायचे. तर मग प्रिएक्लेम्शियामध्ये हे ड्रग्स व्हॅसोडायलेटर आहे. व्हॅसोडायलेटर म्हणजेच आपल्या ज्या व्हेन असतात का, त्या डायलेट करतात. हां, second, dilate the uterine artery, म्हणजे आपल्या गर्भाशयाकडे जाणारी जी आर्टरी आहे, शुद्ध रक्ताचा पुरवठा करणारी जी आर्टरी असते, तिचं तिला पण ते डायलेट करतात. त्यामुळे त्याचं मोकळा ब्लिडिंग, रक्तप्रवाह चांगला होतो आणि इंट्राक्रेनियल ओडिमाला कमी करते M G S O four ही ड्रग. इंट्राक्रेनियल ओडिमा म्हणजेच काय? ज्या मेंदू मेंदूकडे जाणारे, मेंदूकडे सूज आलेली असते आतमध्ये, ती सूज कमी करतो. चार नंबरचं, ब्रेनकडील रक्तपुरवठा वाढतो, म्हणजे ब्रेनकडील जो रक्त ब्लड सप्लाय तो वाढतो. त्यामुळे आपल्याला झटके येण्याचे प्रमाण किंवा फिट्स येण्याचे प्रमाण कमी होते. फिफ्थ नंबर आहे, रिनल ब्लड फ्लो वाढतो. रिनल ब्लड फ्लो म्हणजे कोणता? किडनीकडे जाणारा ब्लड फ्लो वाढतो. मग किडनीकडे ब्लड फ्लो वाढल्यानंतर काय होणार आहे? किडनी ब्लड फिल्टर करणार आहे, चांगल्या प्रमाणे करणार आहे. मग युरिन आउटपुट पण वाढणार आहे आणि त्यानंतर काय होणार आहे? बेबीला चांगला रक्त पुरवठा होणार आहे, बाळाला पण चांगला रक्त पुरवठा होईल, आईला पण व्यवस्थित. युरिन आउटपुट वाढल्यानंतर सगळं स्टेबल राहणार आहे आई. त्यानंतर माता मृत्यूदर आणि बा बाळ मृत्यूदर कमी होतो, झटके थांबतात. प्रिएक्लेम्शिया म्हणजेच कोणती स्थिती जी झटके येण्याच्या अगोदर असते, त्यामुळं नाही का प्रिव्हेन्शन होते क्लेम्शियाचं एम जी एस ओ फोरमुळे. प्रिव्हेंटिव्ह ट्रीटमेंट आहे. मग झटके थांबतात आणि परत झटके येत नाही आणि गर्भाशयाला धोका होत नाही. त्यामुळे इंट्रायुटेराइन डेथ पण होऊ शकत नाही बाळाची. आपल्याला इतके मोठे फायदे आहे. मी जवळपास अकरा कारणे दिलेले आहे, त्यापैकी तुम्ही एवढे लिहिले तरी चांगले, थोडीफार कमी झाले तरी चालतं. नेक्स्ट बघू, सी पी डीमध्ये ऑक्सिटोसिन वापरू नये. आपण कॉन्ट्रॅक्शन ग इंट्रा युट्राईन कॉन्ट्रॅक्शन वाढण्यासाठी ऑक्सिटोसिन देतो गरोदर मातेला. तर सी पी डीमध्ये, सी पी डी म्हणजेच काय? सिफॅलोपेल्विक डिसऑर्डर. याच्यामध्ये काय असतं? कॉन्ट्रॅक्टेड पेल्विक असतं, म्हणजे ते पेल्विकचा आकार जो नॉर्मल गरो नॉर्मल नॉर्मल गरोदर मातेचा जो जे जे पेल्विकचं बोन असतं किंवा पेल्विक असतं, पेल्विकचं हाड असतं, ते अबनॉर्मल असतं. यामध्ये लहान असतं किंवा त्याचा अबनॉर्मल असतं. सी पी डीमध्ये गर्भमस्तक हे मातेच्या कटीर यामध्ये असंबंध असतो. म्हणजे सी पी डी म्हणजे काय?
Sorry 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 cephalopelvic disproportion C P डीचा फुल फॉर्म आहे. ऑक्सिटोसिन का देत नाही? कारण नाही का त्या बाळाच्या जे बाळाचं फिटल स्कल असतं आणि जे आई ते मातेचं पेल्विक असतं त्याच्यामध्ये संबंधच नसतो. कारण कधी कधी बाळाचं बाळाचं फिटल स्कल हे खूप मोठं असतं आणि आईचं पेल्विक हे छोटं असतं खूपच, किंवा अबनॉर्मल असतं. सेकंड घ्या, त्यामुळे गर्भमस्तक एंगेज होत नाही. सी पी डीमध्ये बा गर्भमस्तक एंगेज होतच नाही. फिटल स्कल हे पेल्विकमध्ये एंगेज होणार आहे का नाही? आणि किती ऑक्सिटोसिन, युटराईन कळा वाढणार आहे. आपण ऑक्सिटोसिन दिल्यानंतर युटराईन कळा चालू होणार आहे त्यामुळे, आणि परंतु खाली सरकणार आहे का ते नाही. खाली सरकलं नाही तर मग त्यामुळे गर्भाला गर्भाच्या गर्भाला इजा होऊ शकते आणि इंट्रायुटराईन डेथ पण होऊ शकते ते बाळाची. कारण गर्भ बा बाहेर येण्यास मार्ग नाही आहे, रस्ता नाही आहे. आपण बळजबरी लो लोटतोय ते होणार आहे का व्यवस्थित? नाही. मग इंट्रायुटराईन डेथ होऊ शकते, गर्भमृत्यू होऊ शकतो. आणि युटरा युटरस कधी कधी तर जास्त जरा डोस झाला किंवा खूपच कॉ कॉन्ट्रॅक्टेड पेल्विक असेल तर युटरस फाटू पण शकतं आणि ब्लिडिंग होऊ शकते. त्यामुळे माता मृत्यू मृत्यू होऊ शकतो आणि पुढच्या पण कॉम्प्लिकेशन होऊ शकते. त्यामुळे सी पी डीमध्ये ऑक्सिटोसिन चुकूनही वापरू नये. आणि सी पी डीचा फॉर्म चांगला पाठ करून ठेवा, सिपेलो पेल्विक डिस्प्रोपोर्शन म्हणजे त्यांच्यामध्ये असंबंध असणे. अल्ट्रासोनोग्राफी वन मंथमध्ये धोक्याचे असते. अल्ट्रासोनोग्राफी म्हणजे सोनोग्राफी, कारण का एका महिन्यापूर्वी रेडिएशन असतं त्याच्यामध्ये, जे रेज असताना ते ऑर्गन विपरीत होऊ शकतं. त्यामुळं वन मंथमध्ये गर्भाची ऑर्गन फॉर्म डेव्हलप झालेले नसतात, फॉर्म होतात म्हणजे चांगलं होत गर्भाची फॉर्म होणं म्हणजे त्याची सुरुवात असते. एखादं बीज कसं उगत असतं ना, आपण त्याच्यावर काहीतरी जास्तच ऊन पडल्यानंतर ते कोमजून जातं, तसं होऊन जाईल हे, त्यामुळे देत नाही. नंतर हाय फ्रिक्वेन्सीचे अल्ट्रासाऊंड आत जातात, त्यामुळे इजा होऊ शकते किंवा अपंग बाळ जन्माला येऊ शकते त्यामुळे पण. नेक्स्ट बुक आता तेरा, मासिक पाळीच्या चक्रात पुनर्निर्माण रिजनरेशन ही अवस्था असते असतेच, कारण या अवस्थेमुळेच मासिक पाळीचे चक्र खंडित होत नाही. याच्यामुळे काय होतं, मेन्स्ट्रुअल मेन्स्ट्रुअल फेज थांबल्यानंतर या अवस्थेमध्ये सुरू राहतात या अवस्थेला. आता एखादी फेज संपली संपली त्याच्यानंतर रिजनरेटिव्ह म्हणजे मे म्हणजेच काय, या फेजमध्ये राहिलेल्या स्ट्रोमा सेल्स, आता ब्लिडिंग होते पहिले कोण पहिले आपल्या पाच फेजेस मेन्स्ट्रुअल फेजच्या. फर्स्ट फेज आहे मेन्स्ट्रुअल फेज, मेन्स्ट्रुअल फेज ही चार दिवसाची असते, त्याच्यानंतर दोन दिवसाची रिजनरेटिव्ह फेज राहते. ती कशासाठी काय काम करते, <coughs> सॉरी ती काय काम करते, उरलेल्या ज्या स्ट्रोमा सेल्स आहे मायोमेट्रियमवरील, एंडोमेट्रियमवरील सॉरी एंडोमेट्रियमवर ज्या राहिलेल्या स्ट्रोमा सेल्स आहे त्यापासून नाही का ते एंडोमेट्रियम साधले जाते, म्हणजेच थोडे ज्या राहिलेलं आहे ना त्या ते जागा भरून काढतात पोकळी. आणि नंतर काय होतं, आणि दोन दिवसामध्ये एंडोमेट्रियमलाच पातळ पाबुद्रा तयार होतो, म्हणजे एंडोमेट्रियमची लेअर आहे का तो पाबुद्रासारखा पातळ तयार होतो. नंतर या अवस्थेनंतर ओव्युलेशन होते, ओव्युलेशन झाल्यानंतर मग त्याच्यानंतर जे अल्टरनेटिव्ह फेज चालूच राहतात आणि त्यामुळे याला मासिक पाळीचे चक्र चालू राहण्यासाठी ही पुनर्निर्माण ही अवस्था अत्यंत महत्त्वाची आहे. एवढे कारण लिहिले तरी सफिशियंट आहे. त्यानंतर इथं फोर चौदा नंबरचं इंजेक्शन टी टी दोन आणि बूस्टरचा दोन प्रस्तुतीपूर्वी किमान चार वीक्स देणे चार वीक्स देणे आवश्यक आहे. हां, याच्यामध्ये काय सांगितलेले? बूस्टर डोस किंवा टीटीचा डोस हा प्रसूतीपूर्व म्हणजे डिलिव्हरीच्या अगोदर चार वीक्स म्हणजे एका महिन्याच्या आत देणे आवश्यक आहे. कारण काहून द्यावं लागतं? जेव्हा आपण प्रसूती करतो, टी टीचे इंजेक्शन दिल्यानंतर गर्भात शरीरामध्ये त्याविरोधात अँटीबॉडीज फॉर्म होण्यासाठी तीस दिवस लागतात. फर्स्ट हे एकदम मेन कारण आहे. जेव्हा आपण टी टीची लस घेतो का, त्याच्यानंतर आपल्याला किती दिवसानंतर आपल्या त्याच्या अँटीबॉडीज तयार होतात? तीस दिवसानंतर लागतात त्याला अँटीबॉडीज डेव्हलप व्हायला. आणि बाळाची नाळ काप उप कापताना आपण जेव्हा कापतो लोखंडी हाताने, कारण आपण सिझरने जेव्हा कापतो, कट देतो ते बाळाला, त्यामुळे मातेला इपिझिओ आणि मॅ मातेलाही इपिझिओटॉमी देतो. आणि आणि बूस्टर या डोसमुळे पूर्वीचे टी टीचे दोन्ही अँटीबायोटिक्स म्हणजे अँटीबायोटिक्स हे उत्तेजित होतात. जे पहिले दोन डोस घेतलेले आणि बूस्टर, आता बूस्टर आपण केव्हा घेतो? जेव्हा दोन बाळ दोन बाळातील अंतर तीन वर्षाचं नसेल, कमी असेल, त्यामुळं बूस्टर घ्यायला लागतो. <clears throat> मग त्या बूस्टरमुळे काय होतं? बूस्ट होतात ते अँटीबॉडीज, त्यामुळे बाळाला नवजात बालकातील धनुर्वात होत नाही. नवजात बालकातील धनुर्वात कोण होणार नाही, कारण नाळ काढल्यानंतर आपल्याला ती आपण कशाने कापणार आहे? लोखंडी हत्याराने. आणि बा आईला इपिझोटॉमी ते पण लोखंडाने देणार आहे. त्यामुळे त्यांना अगोदरच आपण जरा टीटीचं इंजेक्शन दिलेलं असलं किंवा टीटीचं व्हॅक्सिन दिलेलं असल्यामुळे अँटीबॉडीज तयार झालेले ते शरीरात, त्यामुळे ती काहीच करू शकणार नाही आणि मातेलाही धनुर्वात होत नाही. मा माता व बाल बालक बाळ या दोघाला पण धनुर्वात होऊ नये म्हणून आपण काय करतो? टीटीचं इंजेक्शन देतो. ते कोण देतो? चार आठवड्या अगोदर, कारण अँटीबॉडीज डेव्हलप व्हायला किती दिवस लागतात? चार तीस दिवस लागतात. त्यामुळे नेक्स्ट घेऊ. प्रसूती कक्षात निर्माण होणाऱ्या जैविक जैववैद्यकीय कचऱ्याचे व्यवस्थापन कायद्यातील तरतुदीनुसार केलेच पाहिजे, कारण नवजात बालकातील प्रतिकारशक्ती कमी असते. प्रसूती कक्ष म्हणजेच लेबरच्या लेबर रूमच्या शेजारी, लेबर रूममधले काऊन करायला पाहिजे? कारण नवजात बालकामध्ये रोगप्रतिकारशक्ती कमी असते. तसेच मातेला पण रोगप्रतिकारशक्ती प्रसूतीमुळे कमी झालेली असते. प्रसूतीनंतर ती आई आधीच एकदम वीक झालेली असते. त्या त्याच्यामध्ये जर तिथं स्वच्छता नसेल तर तिला कोणता पण आजार होऊ शकतो. आणि हा कचऱ्याची विल्हेवाट व्यवस्थित न केल्यास त्या आईला, मातेला व बालकाला इन्फेक्शन होऊ शकते. आणि हा कचरा हाय इन्फेक्टेड वेस्ट असतो, जास्त हाय इन्फेक्टेड असतो. एड्स, एच आय व्ही आणि पुनर् ह्या ह्या असले आजार होऊ शकतात. आणि पुरून टाकणे, जाळून टाकणे, ते तो कचरा, वैद्यकीय कचरा व्यवस्थितरित्या, जैववैद्यकीय कचरा हा पुरून टाकला जातो, टाकायला पाहिजे, जाळून टाकायला पाहिजे. आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षिततेसाठी पण याची नाही का जैववैद्यकीय कचऱ्याचे व्यवस्थापन कायद्याच्या तरतुदीनुसार झाले पाहिजे. आणि हा कचरा अठ्ठेचाळीस तासाच्या आत त्याची विल्हेवाट व्यवस्थित झाली पाहिजे. नंतर नेक्स्ट येऊ. नवजात बालकाला आंघोळ घालू नये, कारण का त्याच्या ब स्किनवरती व्हर्निक्स कॅसिओसा लेअर असते.
पांढरं पांढरं व्हाईट व्हाईट दिसतं आपल्याला ते. त्याच्यामुळे नाही का बाळ बाळाच्या इन्फेक्शनपासून संरक्षण होतं बाळाला. त्यामुळे स्किनला रॅशेस येत नाही बाळाला आणि हायपोथर्मिया पण होत नाही. आता हायपोथर्मिया एक पहिलं काय व्हर्निक्स कॅसोसा असतो, दुसरं काय हायपोथर्मिया. अगोदरच बाळाला दमट वातावरणाची गरज असते, त्याच्यामध्ये आपण बाळाला आंघोळ घातल्यानंतर त्याला काय होऊ शकतं? हायपोथर्मिया. हायपोथर्मिया म्हणजे थंडी वाजू शकते जास्त. त्याच्यानंतर येतं इन्फेक्शन होऊ शकते बाळाला. इन आपण आताच बघितलं, इम्युनिटी कमी असते बाळामध्ये, त्यामुळं इन्फेक्शन होऊ शकतं. कॉर्ड कोरडी होत नाही. बाळाची कॉर्ड जी कट करतो ना आपण, त्याच्यामध्ये आंघोळ घातल्यानंतर पाणी गेल्यानंतर तिथं पू होण्याची शक्यता असते, त्यामुळं अजूनच बाळ आजारी पडण्याची शक्यता असते. आणि बाळाला बाहेरचे वातावरण सहन होत नाही. बाळाला बाळा कशातून आलं? गर्भाशयातून आले. गर्भाशयामध्ये एकदम दमट वातावरण, एकदम व्यवस्थित सिक्युअर होता तो. आता बाहेर आल्यानंतर त्याला ॲडजस्ट व्हायला वेळ लागणार आहे. त्याच्यामध्ये आपण त्याला आंघोळ घातली, त्यामुळे ते वातावरण सहन होत नाही त्याला. त्याच्यानंतर तर संकुचित कटीर म्हणजेच कॉन्ट्रॅक्टेड पेल्विक असल्यास स्वाभाविक प्रसव होणे होत नाही. का होत नाही? कारण जे नॉर्मल डायमीटर असतं आपलं फिमेल पेल्विकचं, त्या त्याच्यापेक्षा काय राहतं, एक सेंटीमीटर किंवा झिरो पॉईंट फाय सेंटीमीटरने लहान असतं कॉन्ट्रॅक्टेड पेल्विक. त्याचं नावच आहे कॉन्ट्रॅक्टेड, म्हणजे कमी आहे, छोटं असं कॉन्ट्रॅक्ट असलेलं. पोझिशन आणि प्रेझेंटेशन पण अबनॉर्मल असतं. बाळाचे पोझिशन व्यवस्थित नाही, प्रेझेंटेशन पण अबनॉर्मल आहे, त्यामुळे होणार आहे का नाही? कॉन्ट्रॅक्टेड पेल्विक हे गायनोकॉइड पेल्विक नसते. कॉन्ट्रॅक्टेड पेल्विक हे गायनोकॉइड पेल्विक असते का नाही? त्यामुळे पण. आणि नॉर्मल डिलिव्हरी फक्त गायनोकॉइड पेल्विकमुळेच होते. बाळ बाहेर येण्यासाठी मार्ग लहान असतो, त्यामुळे बाळाच्या मेंदूला इजा होऊ शकते, इंट्रायुटेराइन डेथ होऊ शकते किंवा बाळाला बाळाच्या मेंदूला क्रेनियल क्रेनियल इंजरी पण होऊ शकते, बाळाच्या ब्लिडिंग होऊ शकते आणि फॉर्सेस लाव फॉर्सेप लावायची गरज पडू शकते. होणार नाही असंच नाही, प्रसव होत नाही असं नाही आहे, होऊ शकते एखाद्या वेळेस, पण मग फॉर्सेप लावण्याची गरज पडू शकते किंवा मग काहीतरी होऊ शकतं. इतकी कारणे सफिशियंट आहे. नेक्स्ट बघू. एटीन नंबर, <clears throat> प्रसवपूर्व रक्तस्राव होत असलेल्या मातेला योनिमार्गातून तपासणी करू नये. आता प्रसवपूर्व म्हणजेच काय? ज्या प्रसूत लेबर म्हणजे आपल्या डिलिव्हरीच्या अगोदर जर ते रक्तस्राव चालू असेल तर त्या बाईला खालून म्हणजे पी व्ही करू नये तिची. कारण का करू नये? प्लासेंटा सेपरेट होत असे होत होतो. आता सपोज अगोदरच तिला ब्लिडिंग चालू आहे, ब्लिडिंगचं कारण काय असू शकतं तुला? प्लासेंटा खाली प्लासेंटा सट नि थोडा निघलेला असेल, सेपरेट झालेला असेल, त्यामुळेच ती ब्लिडिंग होती ना. आणि त्याच्यामध्ये आपण जर अजून बोटं अजून जर आपण खालून तपासणी केली पी व्हीसाठी, आपण खालून बोट टाकले तर त्यामुळे अजून ब्लिडिंग वाढू शकते. आणि ब्लिडिंग वाढल्यानंतर काय होऊ शकतं? ती शॉकमध्ये जाऊ शकते, बाळाला ऑक्सिजनचा सप्लाय कमी होऊ शकतो, मॅटर्नल डेथ होऊ शकते, न्यूनेटल म्हणजेच बाळाचा गर्भामध्ये नवजात बालकाचं पण गर्भाचा पण ग गर्भ पण मरू शकतो. आणि प्लासेंटा सेपरेट झाल्यामुळे फिटसला ब्लड सप्लाय भेटणार नाही आहे, मग बाळा बाळाला ऑक्सिजन कुठे भेटणार आहे? नाही. ऑक्सिजन भेटलं नाही तर बाळ गुदमरू पण शकतो.
त्यामुळे खालून पी व्ही एक्झामिनेशन करायचं नाही, शक्यतो टाळायचं आहे ब्लिडिंग असल्या ब्लिडिंग असल्यानंतर. ब्लिडिंग कशी आपल्याला लवकरात लवकर स्टॉप करता येईल किंवा त्यांना सांगून ठेवायचं आहे, ब्लिडिंग थोडी ब्लिडिंग होती तोपर्यंत काही नाही, पण ब्लिडिंग वाढायच्या अगोदर लवकरात लवकर, शक्य तितक्या लवकर हॉस्पिटलमध्ये आपल्याला घेऊन यायचं त्यांना. नंतर इथं लास्ट आहे, गरोदर मातेला डाव्या कुशीवर आराम करायला सांगावे, कारण काहून ब्लड सप्लाय वाढा ब्लड सप्लाय व्यवस्थित सुरळीत चालतो आणि पोटाचे वजन हे किडनीवर आणि लिव्हरवर पडते, त्यामुळे हृदयाला मोकळी जागा भेटते आणि श्वास घ्यायला आपल्याला सोपं जातं आणि बाळाला पण ब्लड सप्लाय व्यवस्थित होतो आईला आणि बाळाला, त्यामुळे डाव्या कुशीवरती आराम करायला सांगावे. Thank you so much सर्वांना. लाईक करा, सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ येत राहतील या व्हिडिओ या, या आपल्या नर्सिंग ट्युट ट्युटोरियल चॅनलवरती, तरी सर्वांनी मला सपोर्ट करा.